बहिरेश्वर गावातल्या निसर्गरम्य वातावरणात एका तळ्याच्या अगदी मधोमध वसलेलं आहे पांडवकालीन शेषनागावरील भगवान विष्णूंचं प्राचीन मंदिर. कमळांनी सजलेलं हे तळं सकाळच्या किरणात चमकू लागतं आणि तेव्हा वाटतं जणू देव स्वतः शांततेत विसावले आहेत. पण या मंदिराची एक वेगळीच कथा आहे. एकेकाळी इथे रोज एक पुजारी पूजा करायला यायचा. एक दिवस त्याची लोखंडाची अंगठी चुकून मूर्तीला लागली आणि ती सोन्याची झाली. तेव्हा त्याला समजलं, या मूर्तीमध्ये परिसाचं दिव्य सामर्थ्य आहे. पण हळूहळू त्या पुजाऱ्याच्या मनात लोभ वाढत गेला. तो रोज काहीतरी घेऊन यायचा. एक दिवस त्याने मूर्तीवरच घाव घातला. मूर्तीचं नाक आणि पायाचं बोट तुटलं. त्या खुणा आजही दिसतात, जणू त्या सांगतात की श्रद्धा जिथे असते तिथे लोभाचं स्थान नसतं. आणि आजही त्या हिरव्यागार टेकड्यांच्या कुशीत, कमळांनी नटलेल्या तळ्यात शांत उभं असलेलं हे मंदिर भक्तांना त्या काळाची साक्ष सांगतं, शांती, श्रद्धा आणि भक्ती यांचं प्रतीक बनून.